सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन सोलापूर शाखा आणि आणि ए सी एस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी ए सी एस निमाकॉन दोन हजार पंचवीस या भव्य राज्यस्तरीय वैद्यकीय परिषदेचे आयोजन अक्कलकोट road M I D C येथील महालक्ष्मी बँकेट्स येथे करण्यात आले आहे. या परिषदेचे उद्घाटन सकाळी दहा वाजता गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते होणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील अद्ययावत संशोधन आणि प्रगत उपचार पद्धती डॉक्टरांपर्यंत पोहोचवणे हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे, असे डॉक्टर सुभाष डांगे यांनी पत्रकार परिषदेतील Future of Cardiac Intervention, Shock Management, Fungal Infection, C B C Report Reading, Cough Management, यकृताचे आजार, हेड इंज्युरी, वंध्यत्व उपचारातील आधुनिक पद्धती तसेच फायनान्शियल प्लॅनिंग अशा विविध विषयांवर नामवंत तज्ज्ञ डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत. या परिषदेसाठी निमा सोलापूरची संपूर्ण कार्यकारिणी आणि ऑर्गनायझिंग कमिटी परिश्रम घेत असून ही परिषद डॉक्टरांसाठी ज्ञानवर्धक आणि मार्गदर्शक ठरणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर अमोल माळगे, डॉक्टर आसिफ शेख, डॉक्टर अभिजित पुजारी, डॉक्टर नागनाथ जिड्डीमन्नी, डॉक्टर प्रवीण ननवरे, डॉक्टर सिद्धांत गांधी आदींची उपस्थिती होती.